आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
मालगावातील विद्यार्थ्यांकडून आमदार सुरेश भाऊ खाडेंचा सत्कार. जिल्हा परिषद शाळा रामनगर या मालगावातील छोट्याशा वस्तीवरील दोन शिक्षकी शाळेची जुनी इमारत धोकादायक झाली होती. तिचे निर्लेखन मंजूर होताच मिरजेचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी या शाळेच्या नवीन वर्गखोल्या बांधकामास पालकमंत्री असताना निधी मंजूर केला. सदर निधीतून शाळा खोल्या बांधकाम सुरू आहे. नवीन शाळा खोल्या होणार याचा आनंद शाळेतील विद्यार्थ्यांच्या मनात होताच. आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे रामनगर येथे आले असता छोट्या विद्यार्थ्यांनी भाऊंनी आमच्यासाठी नवीन शाळा दिली, आम्ही भाऊंचा सत्कार करणार म्हणत पुढे येत भाऊंचा सत्कार करत आभार मानले. लहान निरागस विद्यार्थ्यांनी केलेला सत्कार भाऊंनी प्रेमाने स्वीकारला. विद्यार्थ्यांनी केलेला सत्कार माझ्यासाठी सर्वात मोठा सन्मान असल्याचे भाऊंनी सांगितले. या सर्वसामान्य कुटुंबातील मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद वाढवण्यासाठी शाळेत सर्व सोयीसुविधा निर्माण केल्या जातील असे त्यांनी सांगितले. शाळा खोली इमारत निधी मंजूर करण्यात भाजप मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब दामणे, शशिकांत कनवाडे यांचा पाठपुरावा महत्त्वाचा ठरला. या सत्कार सोहळ्यात सुरेश पोळ, मयूर नाईकवाडे, दादासाहेब हनगंडे, नामदेव माळी, भूपाल कोरे, किशोर वाले, संभाजी हनगंडे, रवी निकम, राजेश हनगंडे, विजय माळी, ओमकार वाले, नामदेव माळी, ईश्वरा माळी, कुबेर हनगंडे, शंकर तोडकर, दादासो कोरे, बापू गायकवाड, दिलीप जाधव, अक्षय माने, नागेश तोडकर, नायकू तोडकर, अविनाश माळी, अजित कोरे, कुमार कोरे, अरुण कोरे, संतोष कोरे, अनिल हनगंडे, मुख्याध्यापक अमोल शिंदे, शिक्षिका आशा तांबट व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.